ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
नाव सांगा. कुठ कुठून आला तुम्ही?
माझं नाव दीपक पाटील. मी कोल्हापूर वारणा या परिसरातील आहे आणि आमचेही गुऱ्हाळ आहेत. हा सेंद्रिय गुळ मला आवडला. मी टेस्ट बघितली आणि म्हणजे टेस्टमध्ये मला ह्यामध्ये जाणवलं खरोखर ओरिजिनल गुळ आहे, त्यामुळे हा गुळ घेतलेला आहे.
आणि इतर गुळामध्ये काय फरक असतो बा मार्केटमधला?
ह्या गुळामध्ये मार्केटल्या गु- गुळामध्ये ते त्याच्यामध्ये हे असतं, केमिकल असतं. केमिकलमध्ये अ, शरीराला म्हणजे तोंड येणे वगैरे किंवा नाही का अ, उष्णता उठणे असे बरेच प्रकार केमिकल गुळा गुळामुळे घडतात. आणि गुळ फुटतो, तो फुटतो म्हणजे दुधामध्ये टाकला, ह्याच्यामध्ये टाकला, खराब होतो. हा गुळ खराब होत नाही. त्यासाठी जेवल्यानंतर खाण्यासाठी, एनर्जीसाठी हा गुळ घातला.
माझं नाव अशोक जाधवर. अ, Vasundhara oil and food product या नावाने अ, मी ब्रा ब्रँड तयार केलेला आहे. या याच्यामध्ये आपल्याकडं लाकडी घाण्यावरचं तेल ते अ, शंभर टक्के विदाऊट केमिकलचं हे आपल्याकडे मिळतं आणि शरीरासाठी अ, ते एकदम उपयुक्त आहे. आता याच्यामध्ये आपल्याकडं एक अ, सूर्यफूल सॉरी करडी आहे. याच्यानंतर अ, सूर्यफूल तेल आहे. याच्यानंतर आपल्याकडं आहे ते अ, शेंगदाणा तेल आहे. असे अ, भरपूर प्रकारचे अ, तीळ आहे, अ, मोहरी आहे, जवस आहे, परत अ, खोबरेल तेल आहे. हे अ, योग्य किमतीमध्ये आपल्याला अ, म, तेल आपल्याकडे अवेलेबल आहे आणि ते पण शंभर टक्के लाकडी घाण्याचंच आहे. आणि दुसरी गोष्ट, अ, जे पुणेकर असतील किंवा बाहेर अ, जे जे कोणी ऑर्डर मागवणार असतील तर त्यांना अ, आपण होम डिलिव्हरीसुद्धा अ, देतोय.
आपण गुळ पण आणला आहे, त्याच्याबद्दल सांगा थोडं.
हां, त्याच्यानंतर आपल्याकडं आहे अ, ही गूळ कँडी. हे जेवण झाल्यानंतर आपण एक अ, गूळ म्हणजे थोडं तोंड गोड करण्यासाठी हे वापरतो. त्याच्यानंतर आपल्याकडं गूळ डेप आहे, हा गावरान मध आहे, परत सेंद्रिय हळद आहे. असे बरेचसे प्रोडक्ट, त्रिफळा चूर्ण आहे, असे बरेचसे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आपल्याकडं आहेत. याचा अ, जास्तीत जास्त ग्राहकांनी लाभ घ्यावा. हा स्टॉल आज आणि उद्या कसबा पेठेमध्ये अ, त्वेष्टा कासार अ, समाज संस्था यांच्यातर्फे आयोजित करण्यात आलेला आहे. उद्या लास्ट दिवस आहे, तरी अ, पुणेकरांना विनंती राहील माझी की सर्वांनी स्टॉलला व्हिजिट करावी.
आणि जर ऑर्डर करायची असेल तर नंबर सांगा तुमचा.
हां, आणि जर समजा तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर आपल्याकडे होम डिलिव्हरी पार्सल सुविधा उपलब्ध आहे. अ, माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव झिरो सात एक्क्याण्णव एक्क्याण्णव एक्क्याण्णव. या नंबरवरती कॉल करा, अ, तुम्हाला होम डिलिव्हरी मिळेल.
शॉप कुठं आहे तुमचं?
अ, शॉप आहे अ, बार्शीमध्ये, कुर्डवाडी रोड, बार्शी.
अ, मी श्वेता पोटफोडे, अ, त्वष्टा कासार समाज संस्थेतर्फे त्वष्टा उद्योजक या नावाने हे चौथं वर्ष आहे प्रदर्शनाचं. इथे घरगुती व्यवसाय करणाऱ्या महिलांना व पुरुषांना इथे स्टॉल लावण्याची आपण संधी देत आहोत की त्यांचं स्टार्टअप कसं व्हावं आणि त्यातून त्यांना उत्पादनं कशी करावी ह्याचं एक्सपिरियन्स येण्यासाठी आपण इथे त्यांना प्रोत्साहन करतो. अगदी कमी शुल्कात आपण त्यांच्यासाठी हे स्टॉल उपलब्ध करून देतो. या स्टॉलमध्ये विविध प्रकारचे स्टॉल आहेत, खाद्यपदार्थांचे स्टॉल आहेत, कुरड्या, पापड, मसाले, homemade soaps, L I C policies, insurance policies, बँकेत बेसिक खातं कसं ओपन करायचं ह्याचं सुद्धा इथे हे स्टॉल आहेत. खाद्यपदार्थांचे विविध स्टॉल आहेत, ज्वेलरीचे विविध स्टॉल आहेत. या सगळ्या घरगुती व्यवसाय करणाऱ्या महिला इथे आहेत, त्यांना आपण हा हातभार लावण्यासाठी मदत करत आहोत.
त्वष्टा कसार समाज संस्थेचा मी इथं अ, खजिनदार आहे इकडे. आणि या कसबा पेठेच्या भागामध्ये आमच्या आसपास ज्या महिला राहतात त्या घरगुती पदार्थ जे तयार करतात, खाण्याचे पदार्थ असतील किंवा कपड्याचे काही प्रॉडक्ट असतील किंवा दागिने वगैरे बनवत असतील, तर त्या लोकांना इथं विकण्याकरता एक एक जागा आम्ही इथं उपलब्ध करून देतो. आणि हे आमचं चौथं वर्ष आहे. या चौथ्या वर्षी आम्ही इथे हे योग्य प्रकारे आमच्याकडे अ, प्रदर्शन चालू आहे इकडे हे. आणि हे दरवर्षी आम्ही करणार आहोत. आणि हा हे जे आम्ही इथं प्रदर्शन उभं केलं आहे ते सगळं इथे सुद्धा आमच्याकडे इथं जे आम आमच्याकडे महिला आहेत कार्यकर्ते, त्याच हे सगळं मॅनेज करतात आणि त्याच हे सगळं बघतात. तर मी असं लोकांना आवाहन करील की जास्तीत जास्त लोकांनी इकडे येऊन आम्हालाही प्रोत्साहन द्यावं, आम्ही आमच्याकडे ज्या पार्टिसिपंट महिला आहेत त्यांनाही प्रोत्साहन द्यावं आणि इकडच्या वस्तू खरेदी कराव्या.
दादा, आपण हे कधीपासून करताय आणि काय काय आहे प्रकार?
अ, गेल्या चार महिन्यापासून अ, हे करतोय, क- कांस्य थाळीचा अ, प्रयोग जो आहे तो गेल्या चार महिन्यापासून मी कंटिन्यू हे करतोय. ह्याच्यामुळं माझ्या अ, शरीरातील जी उष्णता आहे ती उष्णता अ, निघण्यास मदत होते.
आणि हे अ, अ, कांशी थाली म्हणून आहे, यांनी आरोग्याच्यासाठी खूप चांगलं आहे. यांनी बी पी शुगर तुमचं काय वाढलं असेल तर त्यांनी एकदम नॉर्मल नॉर्मल राहतं आणि बॉडी वगैरे एकदम अ, आपण अ, जो बाहेर व्यायाम करतो त्याच्यापेक्षा नाही का त्या थाळीने आपल्याला एकदम अंगातली सगळी उष्णता सगळे सगळं निघून जातं आणि चांगले आपण हेल्दी राहतो.